शेतकरी मित्र, तुमची ठिबक चोकअप व्हायला लागली आणि चोकअप अशी व्हायला लागली की ड्रिपमधनं पाणीच येणं बंद झालं आहे. चार ड्रिपर चालू आहेत, दोन ड्रिपर बंद आहेत, ते परत पुढचे चार बंद आहेत, त्याच्या पुढचे दोन चालू आहेत. ही अशी सगळी गडबड शेतामध्ये दिसायला लागली. मग आपल्याला वाटतं की ठिबक सिंचन चोकअप होण्याचं कारण काय आपण लक्षात येत नाही. ठिबक सिंचन चोकअप होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे खत देत असताना आपले झालेल्या चुका. काय चुका? विशेष करून ह्युमिक ॲसिड ज्यावेळेस आपण खत सोडतो त्यावेळेस हमखास या चुका होतात. आणि शेतकऱ्यांचे ह्युमिक ॲसिड देण्याचं प्रमाण किती आहे? एकाच वेळेस अर्धा किलो, एक किलो, काय काय शेतकरी तर दोन दोन किलो खत एका एकराला एकाच वेळेस सोडत असतात. ही सोडण्याची चुकीची पद्धत आहे. जर आपण ह्युमिक ॲसिड शंभर लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो, एक किलो असं जर मिसळून जर सोडत असेल, सगळ्यात पहिल्यांदा फिल्टर सिस्टीमला जाऊन अडकते आणि फिल्टर सिस्टीममधनं पाणीच पुढं जात नाही आणि प्रेशर वाढतं, पाणी पुढं सरकत नाही आणि अशा पद्धतीने ह्युमिक ॲसिड सगळं त्या फिल्टरमध्ये अडकतं. मग अशा वेळेला तुम्ही शेतकरी काय करता की आतली एलिमेंट म्हणजे आतली जी जाळी असते ती जाळी काढता आणि जाळी काढून तुम्ही ह्युमिक ॲसिडचा मात्रा ठिबक सिंचनाच्या माध्यमातून सोडून देता. ही सगळ्यात मोठी चूक होते. ह्याच्याचमुळे ठिबक सिंचन चोकअप होते आणि ड्रिपच्या नळ्या पूर्णपणे बंद पडतात आणि आपल्याला ड्रिपरमधनं पाणी येणं बंद होतं. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. शेतकरी मित्रो, आपल्या फिल्टर सिस्टीमचं एलिमेंट कधीही काढायचं नसतं, त्याला तसंच ठेवायचं आणि त्याच्यावरती जर ह्युमिक ॲसिड अडकतं ह्याचाच अर्थ समजून घ्या की आपण प्रमाणापेक्षा जास्त ह्युमिक ॲसिड पाण्यात मिसळतो. ह्याचं प्रमाण काय आहे ह्युमिक ॲसिडचं? तर ह्युमिक ॲसिड वापरण्याचं योग्य प्रमाण आहे एक लिटर पाण्याला एक ग्रॅम. शंभर लिटर पाण्याचा डोस द्यायचा असेल तर शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम, दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम, ह्याच प्रमाणात आपल्याला ह्युमिक ॲसिड सोडलं पाहिजे आणि ह्याच प्रमाणात सोडल्यानंतरच ह्युमिक ॲसिडचे शंभर टक्के रिझल्ट येतात. पिकाचंही उत्पादन म्हणजे पांढऱ्या मुळ्या वाढण्याचं प्रमाण योग्य पद्धतीने वाढतं. प्रमाण काय आहे? एक लिटर पाणी एक ग्रॅम ह्युमिक ॲसिड ह्याच प्रमाणात. पण आपल्या फिल्टर सिस्टीममधला एलिमेंट म्हणजे फिल्टरची जाळी काढायची नाही.